या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक. दिनांक 20/8/2025 रोजी नाभिक समाजाच्या वतीने संत सेना महाराज पुण्यतिथी राम मंदिर देवळा सभागृहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नाभिक समाजसेवा भावी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं. यावेळी संत सेना महाराजांची वेशभूषा रवींद्र वेळींज यांनी साकारली होती. संत सेना महाराज पुण्यतिथी वाजत गाजत न काढता वेगळ्या पद्धतीनं साजरी करून राम मंदिर सभागृहात आरती करून नाभिक समाजातील 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांची प्रेरणा वाढावी हा आदर्श समाजापुढे ठेवण्यात आला. समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी विलास निकम, हेमराज पगारे, अमोल सोनवणे, पुष्कर वाघ, नाना निकम, राजेंद्र वेळीस, वाल्मिक भदाने, नाना हिरे, रामा वाघ, रवींद्र वेळीस, समाधान जाधव, दावल भदाने, मधुकर जाधव, जी भाऊ जाधव, अशोक सोनवणे, रवींद्र निकम, तात्या भदाने, संजय आहिरे, तालुक्यातून नाभिक बांधव व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महिला व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.